धुळे जिल्हा नियोजन समिती सदस्य, पांडुरंग सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे धुळे महिला जिल्हा अध्यक्ष अशा विविध पदांवर यशस्वी काम करणाऱ्या सौ.पूजा नितीन खडसे यांची राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश चिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अशा आशयाचे पत्र राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याकडून प्राप्त झाले असून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, राष्ट्रीय कार्य अध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल यांना अभिप्रेत असणारी संघटना पक्ष वाढवण्यासाठी सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात भरीव काम करणाऱ्यांना सन्मानाने पद दिले गेले आहे. पक्षाच्या वाढीसाठी आणि पक्षाचे ध्येय धोरण सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता ही निवड करण्यात आली आहे. सामाजिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर राहून गोरगरीब जनतेला तसेच दीन दुबळ्या लोकांची सेवा करण्यात झोकून दिलेल्या तसेच आपण समाजाचे देणे लागतो या भावनेने काम करून जनतेची सेवा करण्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या, सामाजिक कार्यक्रम राबवून गरीब महिलांना मार्गदर्शन करीत नेहमीच मदत कार्यात अग्रभागी राहणाऱ्या, अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणाऱ्या पूजा खडसे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेश चिटणीसपदी नियुक्तीचे पत्र मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून मित्र परिवारांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. पूजाताई खडसे यांना राजकीय सामाजिक क्षेत्रात अशीच सत्तेची बलस्थान मिळून गोरगरीब जनतेची कामे व्हावीत अशा शुभेच्छा देत न्यूज पोलीस रिपोर्टरतर्फे त्यांचे अभिनंदन करण्यात आले.